नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराज, जय गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. साईमय सकाळ. तर मी आता बरोबर आहे भिवंडी रोडला. आता चाललो आहे, आपला प्रवास सुरू झालेला आहे शिर्डीचा. काल निघालो म्हणजे काळाचौकीवरून. काल शूट नाही केली कारण मी गेलो होतो माझ्या बहिणीच्या लग्नाला, त्यामुळे काल पण शूट नाही केली. आजचा दुसरा दिवस आहे. तर आता मी काल संध्याकाळी गाडीवरती आलो आणि आपला प्रवास आजपासून सुरू झालेला आहे. म्हणजे पालखी कालपासून निघालेली आहे, पण आजपासून आपला प्रवास सुरू झालेला आहे. तर पालखी निघाली आहे ठाण्यावरून आणि मी येऊन थांबलो आहे भिवंडी रोडला. ब्रिज क्रॉस केलं आणि पुढे थांबलो आहे. तर आपली गाडी आहे पाण्याची, हे बघा तुमका दाखवतोय, पाणी आहे आपल्या गाडीत. हे बघा साई भक्ती या पालखीतून आपण आज शिर्डीला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. व्हिडिओ पहिली शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला प्रवास सुरू करूया. आजच्या दिवसातला माझा पहिला दिवस आणि पालखीचा दुसरा दिवस. तर चला प्रवास सुरू करूया. आणि आता आपली पालखी आलेली आहे बघा. ओम साईराम.
दुपारी उद्या.
आणि आता आपल्या बरोबर आहे ते छोटे बच्चे. नाव काय तुझं?
अर्णव.
आणि तुझं रे? अरे पहिल्याच वर्ष आहे ना तुमचं पालखीला?
माझं दुसरं आहे, पण मागच्या वर्षी अर्धा गेलो कसं रे.
हा, चालत जाणार नाही?
जाणार.
आता?
जाणार.
आता थंडी लागली म्हणून थांबलाय. हा.
हो.
तर मित्रांनो भिवंडीला गजानन पंपाला आलो आहे आणि आता इथे डिझेल टाकून घेतो, कारण डिझेल अजिबात नव्हतं. आधी पहिले 5,000 तर टाकून घेतो, नंतर पुढे लागलं तर पुढे टाकूया. तर हा बघा गजानन पंप. आणि आपल्याला पुढे जायचं आहे नाश्ता करायला आता.
तर भावांनो बरोबर आलेलो आहे ब्रिज क्रॉस करून पुढे आणि आता आपण इथे नाश्ता करायला सुरू झालेले आहे. आणि आपला देवा भाऊ आहेत, हे बघा आचार्य. आणि इकडे अरे बाबू पण आला. ए बाबू, ए दे भाऊ, साईराम साईराम. ए शिटी मार, शिटी मार मार. अरे वा, म्हणजे गेल्या वर्षी सारखंच मारतो आहे बघ. आणि आपला संकेत भाऊ इकडे नाश्ता करायला तयार झालेला आहे. अरे हे कुठे आहे सेन्सर, कुठे आहे सेन्सर? संकेत भाऊंची गाडी आहे, हे बघा, ही एक गाडी आणि आपली एक गाडी आणि ही एक गाडी आहे. संकेत, आर्यन भाऊ आहेत आपल्यासोबत आणि संकेत भाऊंची गाडी. ए कसा वाटता तुका गाडी पालखीबरोबर येऊन? हा झोपत बिपत राहू नको हा, पहिला सांगते. हा पालखीबरोबर गेलास ना, ही गाडी चालवायची तू आतापासून. हा काय? हां तर चला आता थोड्या वेळात ते पालखी येईल आणि त्यानंतर हे बघा साई भक्ती हे आमचे अध्यक्ष आहेत आणि खजिनदार. आणि आता इथे ओ देवभाऊ नाश्ता काय आहे? खिचडी. या गाडीत काय काय आहे? बरंच काय आहे. आज खिचडी खाणार आम्ही.
आज खिचडी खाणार आहे.
हां दाखव. हे बघा, अरे वा, साबुदाणाची खिचडी आहे. हे पण भाऊ आहेत. आलेला आहे साईराम. तर पहिलं निशाण आलेलं आहे आता. साईराम भाऊ. माझ्या गाडी पण दिसत नाही. खिचडी आहे आज नाश्त्याला. पालखी बिलकी आलेली आहे. निशाण आलं आणि नाश्ता झालं सर्वांचं. आणि त्याच्यानंतर मी आता निघालो आहे पुढे दुपारच्या स्पॉटला. संकोनी पुढेच गेलो तर आता बघूया खय तो आहे. हैसना 6 किलोमीटर दाखवता मॅप आपल्या लोकेशन. तर चला पटापट जाऊया आणि त्यानंतर आपल्या गाडी जरा स्टार्ट होत नाही हा, मेकॅनिकल जरा शोधूचा लागत थंय जाऊन. त्याच्यानंतर आपल्या एक मेकॅनिकल शोधून काय होता तर बघूया. आणि बाबा बाबांच्या कृपेन आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेन गाडी एकदाची स्टार्ट होऊक हवी. म्हणजे गाडी आता स्टार्ट हा, पण कसा बंद केल्यानंतर ना परत स्टार्ट होत नाही, ढकलून स्टार्ट केलं आहे आता मी, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झालेलो हा, माका पण त्याचा टेन्शन दिलेला हा. तर चला आधी पहिलं स्पॉटला जातोय, नंतर बघूया काय होईत त्या होईत. तर मित्रांनो फायनली आत्ता मी स्पॉटला आलोय. ह्या जाग्यावर इल्या ना तर सांताक्रूजच्या पालखीची आठवण येली, त्यांचं पण ह्यो स्पॉट होतो. सर्व साई भक्त आंघोळ करतायत ह्या साईडला आहे बघा, इकडे सोय केलेली आहे. इकडे बघा रे, इकडे बघा रे. तर भावांनो मस्तपैकी आंघोळ पाणी झालेली आहे. आपलं एक काम आहे, फक्त लाईट जोडायचं आहे, ते नंतर कधीतरी बघूया. आता जरा इथे पार्किंगला इथे चांगली सोय पण आहे. या साईडला हायवे आहे, हायवेच्या बाजूलाच गाडी लावली. तर म्हटलं आंघोळ पाणी केली मस्तपैकी आणि आता थोडं गाडी फ्रेश करतो. गाडीला पण पाणी मारणार नाही, कारण बाजूला हायवे आहे ना, सर्व धूळ आहे ती गाडीवर बसते, त्यामुळे पाणी काय मारणार नाही. तर गाडीने पहिली गोष्ट म्हणजे गाडीने मूड ऑफ केला आहे. गाडी सकाळी नाश्त्याच्या स्पॉटपर्यंत आली, पण तिथं मी बंद केली गाडी आणि त्यानंतर स्टार्टरच बसत नव्हता. मग ढकल स्टार्ट करून स्टार्ट केली, जवळजवळ 15 ते 20 मिनटं गाडी चालूच ठेवली, तर परत बंद केली आणि परत चालू करायला गेलो तरी पण ती चालू झाली नाही. मग परत ढकल स्टार्ट केली, इथपर्यंत आणली. मेकॅनिकलकडे गेलो होतो, पण मेकॅनिकलवाला बोलतो की मी नाही करत हे काम, तर मग राहू देत. मग म्हटलं आलो इथे, आलो जाग्यावरती आलो, साईबाबा आणि श्री स्वामी समर्थांना हाक मारली आणि म्हटलं चला काय होईल ते होईल, जाऊया स्पॉटला. स्पॉटला आलो, इथे येऊन बंद केली आणि परत स्टार्टर मारून बघितलो तर स्टार्टर लागतो आहे. 2 वेळा स्टार्टर मारून बघितलं, स्टार्टर लागतो आहे. तर असंच मी सांगतो आहे, बाबांना सांगतो की आणि श्री स्वामी समर्थांना सांगतो, काहीही आता कुठेच गाडी बंद पडता नाही किंवा काही प्रॉब्लेम येता नाही आपल्या या प्रवासाला <clears throat> आणि सुखरूप आपण मुंबईला पोचूया असेच मी साईबाबांना प्रार्थना करतो. तर चला आता मस्तपैकी जेवूया, पहिला आधी पालखीच्या पाया पडूया आणि मस्तपैकी जेवूया आणि आपण प्रवास सुरू करूया.
तर मित्रांनो आता बरोबर वाजले 3. आता स्टार्टर मारला आहे, स्टार्टर लागला आहे माझ्या गाडीचा. तर आता पालखी तर गेली पुढे, झोपलो होतो, मस्तपैकी फ्रेश झालो. आमच्या गाडीला आत्ता बॅनर लागले आहेत, तुम्हाला दाखवतो, नंतर दाखवतो तुम्हाला. तर चला आता आपण इथून निघूया, त्यानंतर प्रवास आपला कंटिन्यू आता चालू करूया. बोला ओम साईराम, जय साईराम. हे बघा मंडळी, मस्तपैकी बॅनर लागला आहे आपल्या गाडीला. या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे. साई भक्ती फाउंडेशन राबवण्यात आलेले उपक्रम आहे सर्व. तर भावांनो बरोबर निघालो आहे भिवंडी कल्याण फाट्यावरून. परत गाडी ढकलावी लागलीच आणि गाडीचा प्रॉब्लेम आला ना की मूड एकदम ऑफ होऊन जातो. काय सांगणार आणि काय बोलणार. बघूया आता बॅटरीवाला कुठे भेटतो का, बॅटरी जरा चेंज करून बघूया आपण. बॅटरी टाकल्याशिवाय पर्याय नाही असं मला तरी वाटतं, कारण बॅटरीचा चार्ज होताना दिसतंय, ते स्टार्टरचा प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही. तर बघूया, चला आधी बघू काय होतं ते होते, सगळं साई भरवसे. साईराम. स्टार्ट होत नव्हती म्हणून मी बॅटरी डायरेक्ट बदलतो आहे. आता इथं थांबलो आहे पंपाच्या समोरच. हे बघा आपलं मॅगीचं जे गोडाऊन आहे ना त्याच्या समोरच पंप आहे HPचा, त्याच्या समोरच मी थांबलो. आणि ते मेकॅनिकल भेटला मला, तो ते बोलले की बॅटरी खराब झाली, बाकी काय प्रॉब्लेम नाही. तर मी म्हटलं नवीनच टाकूया. हे बघा बॅटरी काढून कॅबमध्ये ठेवली. आता बॅटरीवाला येईल, बॅटरी जोडेल, त्यानंतर आपली गाडी स्टार्ट होईल. पण ह्या भानगडीत आपली पालखी पोचली नाश्त्याच्या स्पॉटला आणि माझ्या गाडीत आहे आपला ताडपत्रा, ताडपत्री आहे ती तिथं बसायला पाहिजे आहे. आता काय करणार, बाकी सर्व गेलेत पुढे, बाईकवाले पण कोण नाही, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आता आपण इथे बॅटरी बदलूया आणि पटापट जाऊया. तर बॅटरीवाला बोललो लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं ये. तर भावाने बरोबर 1.5-2 तासानंतर आपली गाडी स्टार्ट झाली आहे, म्हणजे बॅटरी लावलं आहे आणि मी थंयसना निघालो आहे. आता अजून 10 किलोमीटर आपला स्पॉट आहे, जाऊया. पालखी तर पोचली पण आपण अजून पोचलाव नाही. तर ह्या चालता असा म्हणजे गाडी धंद्यात ह्या बारीक मोठा छोटा मोठा का काम ह्या येतातच, सगळा सण करूचा लागता. पण आता कसं जरा पालखीचं दिवस होतं म्हणून म्हटलं ह्या असा काय मध्ये मध्ये ढकला रे, ह्या करा रे, ता करा रे, ही भानगड नको ठेवूया, डायरेक्ट आपण बॅटरीच बदलून टाकूया. चेक केलं तर बॅटरी बाद दाखवला, तर ते बोलले की डायरेक्ट बॅटरी चेंज करून टाक. म्हणलं ठीक आहे चला. बरोबर 9,500 म्हणजे 9,200ची बॅटरी आपली बॅटरी देऊन 7,200ला पडली आपल्याला. तर दिलं आहे सगळं काय तर त्यांचं पेड केलं आहे. बाबा तू मी जाते म्हटलं पहिलो आधी जाग्यावर, बाकीचा म्हटलं काय तर राहू देत, पैसे घे काय तर, पण माका सोडायच ना. जातंय आता, चला जाऊया डायरेक्ट हॉलवर भेटूया आता. एक आता पडग्याचो आपलं टोल लागत, टोल संपल्यानंतर लगेचच हॉल डा आपलं, तर जाऊया चला. पाणी भैया, पाणी पाणी. तर मंडळी बरोबर 8 वाजता फायनली मी लोकेशनवर येऊन पोचलो आहे. बघा इकडे गाडी लावलं आहे, तर गाडी आता बॅटरी लावलेली आहे, काही टेन्शन नाही आहे. आता या साईडला आपल्या गाडी लागली आहेत, किती गाडी आहेत बघा. ही एक आमची, 2 इंट्रा आणि ती एक पिकअप, अजून एक पिकअप हा, आणि ही आपल्या संख्याची गाडी. आणि या साईडला जेवणाचे तयारी चालवलेली आहे हॉटेल मुंबई तडकाच्या बाजूला आज आपला हॉल आहे. आणि हे आहेत आमचे देवा भाऊ, काकडी कापण्याचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी इकडे जेवण बनवणार. काय आज स्पेशल मेनू?
जिरा राईस.
आणि
जिरा राईस, नल्ली.
और क्या है?
आणि तडका डाल.
भाजी,
भाजी कुर्मा भाजी.
कुर्मा भाजी. आता काय डाळ बनवता?
हा.
मस्तपैकी तडका देऊन डाळ बनवा. बोल. तर मंडळी फायनली आपली पालखी आलेली आहे स्पॉटला. हे बघा गाडी कशी सजवलेली आहे. साई भक्ती एक श्वास. हलगेवडे साईराम. मंडळी या जेवायला, आता मी जेवतो आणि मग भेटतो. तर मंडळी त्या साईडला जेवण चालू आहे. मी मस्तपैकी जेवलो आणि आता आपल्या गाडीत जाऊन झोपणार. हे बघा साई भक्ती, हे भारी केलं आहे एकनाथ खोळा. तर चला आजचा दिवस संपला आपला. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट. हे आपले तेजनबाई आहेत. तर चला व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.